खासदार नारायण राणे यांनी एक वक्तव्य केलं होतं की अशा प्रकारची आघाडी झाली तर शिंदे शिवसेनेची सोबतची जी युती आहे ती आपण तोडू, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि आज प्रत्यक्षात या आघाडीला आपण पाठिंबा दिलाय, काय सांगाल?
एक राणेसाहेबांना मी मगाशी सांगितलं की मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी शेवटपर्यंत एक प्रयत्न केलेला होता की ही युती व्हावी. कालपर्यंत ते परवा रात्रीपर्यंत इथे थांबून होते, पण दुर्दैवाने ती युती त्यांनी सांगितल्याप्रमाणे झाली नाही. आम्ही त्यांच्या आदेशाची वाट बघत होतो, आज रात्रीपर्यंत आम्ही वाट बघत होतो. कालसुद्धा आपण बघितलं असेल मालवणमध्ये सुद्धा तिथं काय विधानं आमच्या मित्रपक्षाने केली आपण बघितलेली आहेत. आणि मग शेवटी साहेबांचा आशीर्वाद निलेश राणे यांनी घेतला आणि मग शेवटी जो निर्णय या बाबतीत घ्यायचा आहे जिल्ह्यात, तो निर्णय काल रात्री झालेला आहे. त्यामुळे साहेबांना अपेक्षित असलेलं काम आम्ही सगळी मंडळी करू, कारण आम्ही चुकीचं कुठलं काम केलेलं नाही. आम्ही सुरुवातीपासून युती व्हावी ह्या विचाराचे आम्ही सगळेच जण होतो आणि एकदा त्यांनी आदेश दिल्यानंतर आमची अपेक्षा होती की युतीचा प्रस्ताव येईल. आमचे लोक युतीचा प्रस्ताव घेऊन पालकमंत्र्यांनी बोलल्यानंतर गेलेले होते, पण आज आम्ही फॉर्म भरायला येईपर्यंत त्या प्रस्तावावर चर्चा झाली नाही. आणि हे ज्यावेळी साहेबांना आदरणीय निलेश राणे साहेबांनी सांगितलं त्याच्यानंतर हे पुढचे सगळे निर्णय झालेले आहेत. त्यामुळे त्याच्यावरचं जे भाष्य आहे ते साहेबच करतील.
ओके.
धन्यवाद.